हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? आशा करते की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. आणि हे जे तुम्ही दृश्य पाहता आहात ही आहेत नवी मुंबई येथील सीवूड मॉलची दृश्य आहे. तर तिथे त्यांनी ही एक जंगल थीम बनवलेली आहे. सो हे पाहू शकता तुम्ही, आता झेब्रा गेला, ब्लॅक पॅन्थर गेला आणि हा आहे व्हाईट चित्ता आहे. ओके, सो हा आहे गोरीला, चिंपांजी. तुम्ही बघू शकता तो कसा बघतोय तुमच्याकडे. <laughs> सो त्यांनी खूपच अतिशय छान पद्धतीने अशी ही थीम बनवलेली आहे. सो हे आहे ट्री हाऊस आणि हा आहे जिराफ, जे की तो आता झाडाची पानं खातोय. ते जादूचं झाड आहे. त्यानंतर जादूच्या झाडाच्या खाली ही घोरपड आहे. हे जिराफचं पिल्लू, जिराफ बघा कसं खातोय झाडाची पानं. अतिशय सुंदर पद्धतीने असे डेकोरेट केलेले आहे. आणि हा आहे आपला रायनो, गेंडा. अतिशय छान मस्त त्यांनी हे सगळं बनवलेलं आहे. सो मला, माझ्या मुलाला, माझ्या मिस्टरांनाही खूप आवडलं. ही बघा, ही बघू शकता तुम्ही क्रॉकोडाईल. सध्या ही क्रॉकोडाईल मला वाटतं त्याचं मशीन बंद असावं. हा बघा हत्ती कसा हलतोय बघा, किती छान सुंदर पद्धतीने असं हे डेकोरेट केलेलं आहे. हा आपला आला ॲनाकोंडा, पायथॉन. त्याची पण मशीनसुद्धा बंद आहे. आणि हा आहे सिंह, लायन the king. असा कसा करतोय बघा. आणि हा आहे टायगर. हे बघा उंट, छान आहे उंट आणि हॉर्स. ह्याच्यावरती तुम्ही तुमच्या मुलांना, दहा बारा वर्षापर्यंतची जी मुलं आहेत तुमची, त्यांना बसवू शकता.
सो अतिशय छान पद्धतीने असे हे डेकोरेट त्यांनी केलेले आहे. सो हे तुम्ही बघू शकता, हे आहे जंगल थीमचं बाहेरून केलेलं डेकोरेशन. ही एंट्री गेट आहे इथून. सुंदर असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे. आणि ही घोरपड थोडीशी जवळून शूट केली होती मी. जिराफ आणि ॲनाकोंडा हालचाल करायला लागला होता, म्हणून मी पटकन शूटिंग केली त्याची. खूप छान मस्त वाटतं होतं. फाय हंड्रेड इथले मॅक्झिमम चार्जेस आहेत विथ फॅमिली. तर तुम्ही नक्की या गोष्टीचा आनंद घ्या. आणि तुम्हाला हा जर माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यांना परत एकदा दिवाळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.